सुरगाणा तालुक्यातील रोंघाणे ग्रामपंचायत येथे दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी यशस्विनी गाव विकास समिती रोंघाणे यांच्या वतीने गावाच्या सर्वांगीण विकासासाठी महत्त्वपूर्ण विकासात्मक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश स्वच्छ, साक्षर, सुंदर आणि समृद्ध गाव निर्मिती साधणे तसेच स्थलांतर थांबवून स्थानिक पातळीवर रोजगार निर्मिती करणे हा होता. गावाचा सर्वांगीण विकास कसा साधता येईल याबाबत सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले. या कार्यक्रमासाठी स्वदेश फाउंडेशनच्या टीमने उपस्थित राहून मोलाचे मार्गदर्शन केले. यामध्ये राजेंद्र गुंड, टीम व्यवस्थापक, दीपक मोरे, टीम व्यवस्थापक, तुकाराम बोरसे, समन्वयक, गणेश वाजी, पशुसंवर्धन विभाग, अरुण सुबर, समन्वयक, कल्पना महाले, समन्वयक, सलप्रकाश काळे, समन अभियंता, प्रवीण देशमुख, शिक्षण विभाग यांचा सक्रिय सहभाग लाभला. यशस्विनी गाव विकास समिती रोंघाणेचे पदाधिकारी, सदस्य मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यामध्ये अध्यक्ष श्री सुरेश गायकवाड, सचिव सौ पुष्पा गायकवाड, खजिनदार श्री योगेश लाखण यांच्यासह समितीचे सदस्य उपस्थित होते. तसेच गावातील विविध समित्यांचे सदस्य, महिला, पुरुष आणि तरुण मोठ्या संख्येनं उपस्थित होते. गावाचा विकास आणि नेतृत्व कसे घडवता येते हे जाणून घेण्यासाठी बाहेरील गावातील ग्रामस्थांची उपस्थिती लक्षणीय ठरली. या कार्यक्रमात कोणतेही वैयक्तिक ध्येय न ठेवता निस्वार्थपणे गावाच्या विकासासाठी एकत्रित काम करण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला. सगळ्यांच्या सहकार्याने हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी पांडुरंग विराट, सुरगाणा. आत्मा मलिक हॉस्पिटल, विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित आत्मा मलिक हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी. नाशिकचे सुप्रसिद्ध नेफ्रोलॉजिस्ट, किडनी विकार आणि किडनी प्रत्यारोपण तज्ज्ञ doctor Parth Devgaonkar, M D Medicine, D N B Nephrology, E S C Nephrology, European Renal Association, E D T A, दर महिन्याच्या दुसऱ्या आणि चौथ्या बुधवारी आपल्या आत्मा मलिक हॉस्पिटलमध्ये उपलब्ध राहतील. तरी कृपया गरजू रुग्णांनी याचा लाभ घ्यावा. किडनी संबंधित विकारांची लक्षणे खालीलप्रमाणे: सकाळी उठल्यावर डोळ्याभोवती सूज येणे, चेहरा किंवा पायावर सूज येणे, रक्तदाब किंवा मधुमेहाचा किडनी विकार, तरुणपणी उच्च रक्तदाब, रक्तातील युरिया क्रिएटिनचे प्रमाण वाढणे, लघवीमध्ये रक्त किंवा प्रोटीन जाणे, लघवी करताना त्रास होणे. शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, कोपरगाव. नंबर.